हा ठीक आहे, हा हा येस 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 बर बर शांत शांत राहा.
तुमच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्यानंतर तुम्ही पुण्यात आलाय, होणार आहे की बीडला जाणार आहे नेमकं काय?
हा, मी पहिले मी पहिले सरेंडर हो मी सरेंडर करणार आहे.
गुन्हा दाखल आहे तुमच्यावर, तुम्ही पळून गेले. हा, चॅलेंज करताय पोलिसांना तुम्ही.
beed पोलिसांना करेल किंवा मग पुणे पोलिसांना करेल मी. हा, मला बोलू द्या. हा, बोला.
तुम्ही सांगा, तुम्ही सांगा.
बघा, मी अगोदर सांगतो सुरुवात सुरुवात आणि पुरावे सांगतो पहिले. हा, तुमच्या सगळ्यांचा एकच प्रश्न आहे, मला माहिती आहे. एन्काउंटरचा प्रश्न बाजूला ठेवा. जो कुणीतरी कॅप आहे का? कॅप पकडाय
भोसले,
थोडस. मला मला बोलू द्या. एन्काउंटरचा प्रश्न थोडा बाजूला ठेवा, कारण एन्काउंटर पुरावे काय आहेत का? सरकार काय वेळ नाही की पुरावे किंवा मला कोणी आदेश. एका पत्रकारांनी मला प्रश्न विचारला, तुम्हाला काय आदेश दिलाय का? अरे एन्काउंटरचा आदेश देतील का असं कोण? बघा, तर ते बंद दारातल्या बंद दाराच्या आडच्या चर्चा आहेत त्या एन्काउंटरच्या ज्या काही आहेत. पण जे मी पुरावे देतोय त्याच्यावरती तुम्ही विचारा ना मला पहिले. हा दाखवतो ना. पहिले माझ्या अकाउंटला दहा लाख रुपये आले ज्या दिवशी मतदान होतं ते पहिले अकाउंट. एक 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 पुरावा घ्या. हा, सर्वांना देतो मी, तुम्ही गडबड करू नका. हा, मी थांबणार, मी जाणार नाही ना कुठेच, मी कुठेच जाणार नाही. थांबा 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 थांबा, दाखवतो मी.
कुणी पाठवले दहा लाख रुपये?
ते पुरावे टाकलेले आहेत ना?
हा, टाकलेले आहेत तरी पण अकाउंट झालं ते तारीख सांगा, कोणाला माहिती आहे? तेवीस. हा, तेवीसलाच झालं, एकवीस का तेवीस? एक मिनिट एक मिनिट, हळूहळू मला बघू द्या. एकवीस दहा चोवीस ना?
हे तुमच्या इंस्टाग्राम वरती हे पुरावे सगळे आहेत ना?
बाकीच्यांना ज्यांना नाही येत त्यांना दाखवू द्या ना मला, कारण
अरे दहा लाख रुपये कुणी पाठवले होते तुमच्या अकाउंटवर?
हा Dhananjay mundhe Walmik Karadची जी कंपनी आहे, संत बाळूमामा कन्स्ट्रक्शन कंपनी अंबाजोगाई, ज्याच्यात महादेव कराड आणि काळे हे पार्टनर आहेत, त्यांच्या कंपनीतून माझ्या पेमेंटच्या अकाउंटला साडेसात दहा लाख आले, साडेसात परत केलेत. अडीच लाखामध्ये आता माझा हे बाकीचा उरलेला खर्च चालू आहे. एक मिनिट थांबा थांबा,
कशासाठी दिले होते
तुमचा खर्च त्यातनंच चालू आहे.
मी आता त्यातनंच करणार ना, आता काय करणार मी, जे काही पगारातली सेव्हिंग आणि त्यातला खर्च. हा बरोबर. हो मेघराज, मी सांगितलं होतं की साडेसात परत दिलेले आहेत मी आणि अडीच राहिलेले आहेत, तेही मी अजून प्रामाणिकपणे देईल.
परत कसे दिले?
सतरा दहा
परत कसे दिले? कॅश की
हा कॅश, दुसरे ट्रान्सफर, माझा अकाउंट.
पण हे सगळे पैसे कशासाठी दिले होते तुम्हाला? दहा लाख रुपये अमाऊंट का दिली होती?
तुम्ही शांत बसायचं. ज्या काही हा भेटलेलं आहे, हे बघा माझ्याकडं चारशे सोळा रुपये बॅलन्स होतं, चारशे सोळा. तारीख दाखवतो पहिले. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, गडबड करू नका.
वर वर करा, वर कासले वर करा, वर करा, वर करा.
एकवीस दहा चोवीस तारीख बघा, एकवीस दहा चोवीस.
कोणी पाठवले?
हा चारशे पासष्ट बॅलन्स होते.
मग हे कुणी पाठवले?
कशासाठी?
एन्काउंटरचा आताच घेऊ नका, एन्काउंटर थोडं बाजूला ठेवा.
हळूहळू घ्या, हळूहळू हळूहळू घ्या.
हा ईव्हीएम मशीन पासून तुम्ही दूर जायचं, जे काही ईव्हीएम ला छेडछाड होईल ते गप्प बसायचं आणि सहन करायचं.
बर,
काय ईव्हीएम ला का कुणी केली छेडछाड?
माझ्या माझी ड्युटी बघा, तुम्ही चार पाचच प्रश्न विचारा, ज्यांना कोणी विचारताना प्रश्न
कुठे ड्युटी कुठे होती?
सावकाश.
एकदम एक दोन पत्रकार बघितले एकदम असे प्रश्न विचारतात ना अजितदादाला, गृहमंत्र्याला, की कासले असा असा बडबडतोय किंवा कासले दारू पिऊन बोलतोय, असं तुम्ही निगेटिव्ह विचारू नका.
नाही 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 नाही
कासल्यांनी पुरावा दाखवलाय, मतदानाच्या दिवशी दहा लाख रुपये त्याच्या अकाउंटला जमा झालेत, असा प्रश्न विचारा.
अगदी
आणि त्याच दिवशी त्यांना तिथं ड्युटी होती ईव्हीएम जवळ, तिथून का काढलं? जेव्हा मनुष्यबळाचा म्हणजे अपुरं मनुष्यबळ होतं परळीला, परळीला माझी ड्युटी होती ईव्हीएम मशीन जवळ रात्री.
बर.
बघा तुम्ही जो एन्काउंटरचा मुद्दा घेताय आणि जो मेन मुद्दा पाहिजे ना आपल्याला, हा तिथलीच हजेरी माझं ऑर्डर आहे, सगळे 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 भेटेल तुम्हाला.
तुमची हजेरी तिथलीच आहे का? ईव्हीएमच्या काय होतं तुम्हाला?
हा चुकीच्या पद्धतीने आलेत Dhananjay mundhe नाही पूर्ण सरकार.
फ्रॉड केलाय Dhananjay मुंडेंना.
जर एकनाथ शिंदेचं जर सरकार सोडलं ना, एवढे अजितदादांच्या सीट येऊ शक
त्या विषयावर येऊ.
अच्छा,
बरं. हा हा माझ्यावर गुन्हा दाखल झाला.
अॅट्रॉसिटी गुन्हा तो कोणी दाखल
काल मी परवा दिवशी चॅलेंज दिलं होतं माझं, बघा उस्मान शेख एल सी बीचे पी आय म्हणजे एस पीला चॅलेंज दिलं होतं मी, एस पीला चॅलेंज दिलं होतं मी की माझ्यावर गुन्हा दाखल नाही अजून आणि तुम्ही माझं लोकेशन काढताय, मला माणसं पाठवताय.
हा, अरे बालाजी खाली घे.
तर त्यांनी एक गुन्हा दाखल केला जो मी महिन्याभरापूर्वी बोललोय, काहीतरी कुत्रा शब्द वापरलाय. लातूर जिल्ह्यामध्ये अमित देशमुखांविरुद्ध कुत्रा जरी उभा केला तर निवडून येईल असं मी विधान केलं होतं, त्याच्यावरून ॲट्रॉसिटी दाखल केलाय. काहीतरी अजून त्याच्यात मॉर्फिंग केलं असेल, मी बघितला नाही अजून तो व्हिडिओ, कारण ते एफ आय आर आहे ना माझ्याकडे.
त्या गुन्ह्याचे काय डिटेल्स आहेत तुमच्याकडे आता? सांगताल एफ आय आर नंबर आणि कोण फिर्यादी आहे आणि
हो लगेच सांगतो ना, हो हो लगेच लगेच. त्याला काय,
पोलिसांनी तुम्हाला संपर्क वगैरे काय केलाय का?
पोलीस माझ्या पाठीमागे होते, पोलीस दिल्लीला पण होते पोलीस, सगळीकडे संपर्क केलाय. आता सुद्धा एका पोलिसांचा फोन आला होता, कुठे आहेत, काय हजर होत आहे का.
पण आता तुमचं म्हणणं काय आहे? काय म्हणणं आहे तुमचं?
मागणी माझी एवढीच आहे की ज्या प्रकारे एका बिल्डरच्या सांगण्यावरून, जो एक बिल्डर आहे, ऐका शांत ऐका, गडबड करू नका, जो एक बिल्डर आहे सुरतचा, जो माझा पाच वर्षापासूनचा मित्र आहे, जो माझा पाच वर्षापासूनचा मित्र आहे, त्याच्या घरी मी गेलो आणि त्याच्या घरात आणि त्याच्या ऑफिसमध्ये मी थांबलो, त्याच्या ऑफिसमध्ये मी बेल्ट काढला, त्याच्या बेडवरती आराम केला, हे फोटो आणि काही चुकीचे अकाउंट पैसे आलेले आहेत, पण कोणाच्या अकाउंटला आलेत, त्यांनी पाठवलेत का, माझ्या आलेत का, माझ्या एवढे झाले दहा लाख धनंजय मुंडेचे, जे मी आज शो करतोय, पण त्यांनी काहीतरी चुकीचे दाखवलेत ज्या अकाउंटला की पैसे पाठवले, त्याच्यावरून मला निखिल गुप्ता माननीय एडीजी यांनी सस्पेंड केलं सहा तासात त्या बिल्डरच्या सांगण्यावरून.
अरे खाली करा की रे, खाली करा, खाली करा. नाही नाही,
म्हणजे निखिल गुप्ताचे आणि त्यांची पार्टनरशिप आहे, जी Raj shopping centre, Nidhi shopping centre, सर्व पेपर तुम्हाला देतो मी, ते निखिल गुप्ताचे आहेत, माननीय एडीजी महाराष्ट्राचे.
तर त्यांनी मला सहा तासात इन्क्वायरी, पत्र यायला अठ्ठेचाळीस तास जातात, पण सहा तासात माझी इन्क्वायरी केली आणि संपवलं, मला सस्पेंड केलं.
जरा खाली घ्या रे, खाली घ्या, खाली घ्या ना रे,
मग मी ही बगावत जे माझ्यावरती सात बदल्या झाल्यात माझ्या मित्रांनो, सात सात बदल्या दोन वर्षात ज्युनियर तुकाराम मुंडे बनवलंय मला खऱ्या अर्थानं.
थोडं खाली घ्या. बरोबर,
हा, तर तुम्ही हा आवाज उठवा. चार पाचच प्रश्न विचारा सगळ्या मीडियाला सांगतो, ऐका, चार पाचच प्रश्न विचारा सगळ्यांना की माझ्या
बरं तुम्ही सांगा, तुम्ही सांगा, तुम्ही सांगा.
आता आता एक गोष्ट सांगा, जो गुन्हा दाखल झाला आहे,
अकाउंटला त्याच दिवशी
गुन्हा दे- ऐका ना, दहा लाख रुपये तुम्ही आले, तुम्ही दाखवताय, पण काय बाकीचं?
जो गुन्हा दाखल झाला आहे, तर तुम्ही आता beed ला जाऊन आता स्वतः शरण जाणार की पुण्यामध्ये जाणार,
पोलिसांना शरण जाणार, काय करणार कुठं?
पोलीस तुम्हाला या ठिकाणी ताब्यात घेण्यासाठी आले नाही.
काय करणार तुम्ही ते सांगा आता.
आले नाहीत. आता मी जाईन इथल्या डीसीपींकडे वगैरे प्रॉपरच्या, हा, किंवा सीपी वगैरे, सीपी ऑफिस जे काय आता इथलं बघतो मी.
आता जाणार
म्हणजे पोलिसांना शरण जाणार तुम्ही?
हो, शरण
तुम्ही आता
मग तुम्ही दोन दिवस चॅलेंज का करत होते पोलिसांना?
जाणार, तुम्ही पुणे पोलिसांना
चॅलेंज ऐका ना, सिस्टीमच्या विरोधात लढणं
बाला बालाजी हे
चॅलेंज का केलं सांगतो ना.
थांब रे, एक एक बोलू देणार रे, बोलतेत नाही.
हा हा चॅलेंज का केलं की चॅलेंज याच्यासाठी केलं होतं की मी अजून पंधरा दिवस जरी गेलो तरी भेटलो नसतो, पण मला काही पत्रकारांनी, काही माझ्या मित्रांनी, काही माझी पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं की तू फेस कर, असं पळू नकोस.
बर
आणि मलाही वेगळं वाटत होतं की मी मोबाईल बंद करतोय आणि पोलिसांपासून लपंडाव खेळतोय, त्याच्यापेक्षा म्हणलं फेस करू, काय आठ दिवसाची जेल होईल, पंधरा
बर
आता काय करणार ते सांगा ना, आता
दिवसाची जेल होईल.
आता तुम्हाला
काय करणार आहे तुम्ही आता?
आता मी अजून तेच सांगू का, इथल्या डीसीपींना भेटणार आणि मी पुढं beed ला जाणार, अरेस्ट होणार उद्या.
बर
अच्छा, उद्या अरेस्ट होणार तुम्ही
हा येस,
मग आता कोणी तुम्हाला अरेस्ट
beed ला जाऊन.
म्हणजे चौकशीला
करायला ताब्यात घ्यायला आलेलं नाही?
आता बघू आलेत का नाहीत ते, आले नाहीत कुणी,
तुमचे कोणी मित्र किंवा सहकारी आलेत का इथे?
ते आलेत, फोन आलेत, ते मी सांगतो आता कोण कोण आलेत काय नाही.
बर. कासलेजी, तुमचा जो दोन दिवसापासून तुम्ही व्हिडिओ व्हायरल करताय, दिल्लीला होतात, दिल्लीला नेमकं कुठं
फक्त हा
कुठं कुठं गेलते तुम्ही?
हा दिल्लीला बघा, हा त्याच्यावर मला बोलायचंय.
काय होतं?
दिल्लीला मी माझे व्हिडिओ मीच टाकलेत. Sam tv ने अशी बातमी दिली की कासल्यांचे नवे कारनामे समोर, कासल्यांचे नवे कारनामे समोर.
हळूहळू घ्या कासलेजी. बर
ही चुकीची बातमी आहे, असं नाही.
बर
मी गेलोय, माझ्या पैशाने पिलोय, माझ्या पैशाने. पब म्हणजे काय हो, परमिशन आहे पबला.
बर.
पब म्हणजे काय, त्या ठिकाणी जाऊन डान्स केलाय काय चुकी?
कुठं कुठं तुम्ही फिरलात?
हा, लाल किल्ला, पब सगळं केलं.
ऐका ऐका, कुणाची राजकीय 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 कुणा नेत्याची भेटगाठ घेतला का?
आणि कोणाची काय अश्लील काय कृत्य केले का जाऊन? भेट घेतली मी, शंभर चॅनलची घेतली भेट आणि शंभर चॅनलनी मुलाखत घेतली माझी, अजून दाखवले नाहीत. म्हणजे त्यांना आरुषी सिंह यांची आज मी एक तास भेट घेतलेली आहे.
राजकीय कोण आहे ते?
आरुषी सिंह काही दिवसापूर्वी दिल्लीच्या मुख्यमंत्री होत्या, तर त्यांनी माझा प्रश्न ते उपस्थित करणार आहेत.
बर
एक तास आमची चर्चा झाली आज.
बर.
तर बघू आता ते त्या वरच्या लेवलवरती, म्हणजे त्याला काय म्हणतात आपल्या भारत भारत लेवलवरती हा प्रश्न ई व्ही एमचा. तर तुम्ही पण हाच प्रश्न उचला मित्रांनो की ई व्ही एम जवळ फक्त तीन चार प्रश्न ऐका, नीट ऐकून घ्या की यांची ड्युटी काय होती, ई व्ही एम जवळची ड्युटी का काढली, यांना आराम का दिला, रेस्ट का दिला, आणि यांचं त्या दिवशीचं लोकेशन काय आणि यांच्या अकाउंटवर दहा लाख का जमा झाले. बस सगळे उत्तरं मिळतील.
दहा लाख रुपये का जमा केले तुम्हाला काय?
Dhananjay mundhe कॅश पकडली होती ती, आणि ई व्ही एम पशी तुम्ही थांबायचं नाही.
Dhananjay mundhe स्वतः आलते का तुमच्याशी? बोलले का कधी?
स्वतः येतात का Dhananjay mundhe?
बोलले का तुम्हाला कधी? मग
नाही नाही, त्यांचे कार्यकर्ते
त्यांच्यावर
हा, मग ते थेट तुम्ही ते-
आलेले.
वाल्मिक कराड आले,
वाल्मिक
म्हणजे तुम्ही
आले होते,
कासलेजी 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 कासलेजी
मी सांगितलं ना, वाल्मिक कराड, हो हो वाल्मिक कराड आले, हो हो मला भेटले ते वाल्मिक कराड, हो हो येणार आहेत, हो वाल्मिक कराड.
walmik Karad तुम्हाला भेटलेत, त्यांनी दिले का दहा लाख रुपये?
हं? माझ्या एक परळीच्या वरती ते रा राखेचं ज्या ठिकाणी हे आहे ना सेंटर आहे ना, त्याच्यावरती आमची राहण्याची सोय केली होती. त्या ठिकाणी लोकेशन काढलं तरी मला असं बोलता येत नाही, हात खाली घेऊन नाही घ्यायचं तर घ्या, नाही तर मला असं बोलता येत नाही. हां तर हां मला डिस्टर्ब करू नका, सावकाश नाही, माझा बीपी पुन्हा वाढतो.
बोला,
एक एक प्रश्न विचारा, एक एक प्रश्न विचारा ना तुम्ही.
हा
सांगतो,
वाल्मिक कराडांची भेट कुठे झाली ते सांगा.
ज्या ठिकाणी मंगल कार्यालयामध्ये आमची राहण्याची व्यवस्था केली होती त्या ठिकाणी ते आले होते,
बर, काय काय बोलणं झालं?
त्या ठिकाणी भेट झाली.
काय बोलणं झालं तुमचं?
ठरलं काय नाही, शांत राहण्यास मला सांगितलं होतं.
तुम्ही काय मदत करणार होता?
तुम्हाला रिझर्व ठेवेल, तुम्ही फक्त शांत राहा. ज्याप्रमाणे तुम्ही पहिले कारवाई केली, लोकसभेलाही तुम्ही कारवाई केली होती, बोगस मतदान तुम्ही करू दिलं नव्हतं लोक लोकसेवेला लोकसभेला, तर तुम्ही हे करू नका, एवढं त्यांनी सांगितलं होतं.
कासलेजी आता कासलेजी आता आपण आपण कासलेजी
पण असे असे किती लोकांना पैसे दिले असतील? असे किती लोक असतील, पोलीस असतील, त्यांना किती रक्कम दिली असेल?
भरपूर लोक आहेत, भरपूर आहेत आमचे.
तुमच्यासोबत तुमच्यासोबत आणखीन काही लोक आहेत का?
किती किती रक्कम दिली असेल? किती रक्कम दिली असेल?
तुमच्यासोबत आणखीन काही अधिकारी आहेत का?
ते मला बोललेले की पैसे आलेत तुमच्याकडे, ते भेटतात तर ठेवा, ओपन करू नका, नाही तर तेही जातील आणि सस्पेंड व्हाल, डिसमिस व्हाल.
कोण होतं कोण होतं कोण अधिकारी?
Sachin Pandkar additional S P जे चार वर्ष झाले एकाच ठिकाणी ठाण मांडून आहेत, जे वाल्मिक कराडचे हस्तक आहेत, ॲडिशनल एस पी.
बरं, तुम्ही आता एन्काउंटरचं पण
त्यांच्यावर तुमचा
त्यांच्याकडे त्यांनी बी पैसे घेतलेत का?
बोललो होता, तुम्ही एन्काउंटरचं बोललो होता, एन्काउंटरचं बोललो होता,
त्यांनी बी पैसे घेतलेत का?
एन्काउंटरचा
तर ते एन्काउंटर
माझ्या घरात आता एन्काउंटरचा पुरावा आपल्याला फक्त
ऐका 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 एन्काउंटरच्या विषयाकडे येऊ. नाही नाही तुम्हाला जी माहिती आहे किंवा तुम्हाला जे सांगायचं जे ऑप्शन ते सांगा सांगा
हा हा सांगायचं, हो हो हो
हळू
एन्काउंटर तुमचा विषय
पहिले हळू सांगतो. बघा, बोगस एन्काउंटर काय असतो हे मी पहिले जनतेला समजावून सांगतो, तुम्हाला माहिती आहे, सांगितलं नको सांगू.
नाही नाही सांगा.
सांगा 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 बोला.
हां, तर बोगस एन्काउंटर असा असतो, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, सचिव, गृह सचिव हे पहिले वरून केंद्राकडून सिग्नल आल्यानंतर गुप्त बैठक होते, त्यानंतर ठरवतात. जसा अक्षय शिंदेचा झाला, त्यानंतर चार पाच अधिकारी वरिष्ठ लेवलचे येतात आणि त्या म्हणजे स्थानिक पातळीवरचे चार पाच अधिकारी अंमलदार निवडतात आणि मग तो बोगस एन्काउंटर केला जातो. तसाच तीच ऑफर मला होती, पण त्या ऑफरचे असे पुरावे तुम्हाला भेटणार नाहीत, कारण शासन किंवा I P S I S लोक खूप हुशार असतात. बंद दाराआड मला ऑर्डर बी अशी होती ना, म्हणजे ऑफर की तुम्ही डायरेक्ट जाऊन शूट करा नाही, तुम्ही त्यांच्या पाठीमागं रिव्हॉल्वर घेऊन चोवीस तास राहा आणि जर कुठे तुम्हाला चुकीचं वाटलं तर तुम्ही कारवाई करा. लक्षात आलं का? अशी ती ऑफर होती.
नाही ते त्याच्या
पण कधी होती, कधी
एन्काउंटर कसं झाला हा एन्काउंटर?
तुमचा जेवढा पगार जेवढा होतो ना, एक तुमच्या आता माझी सर्व्हिस राहिली पंचवीस वर्ष, जेवढा पगार आहे लमसम, तुमचा पगार होत असेल पंधरा करोड दहा करोड, तर तुम्हाला पन्नास करोड आजच मिळेल लमसम.
किती दिवसात?
आणि पुन्हा इन्क्वायरी करतानाही आमचं सरकार राहील, त्याच्यातून तुम्हाला निर्दोष मुक्त आम्ही करू.
नाही
पन्नास करोड कोण देणार?
कासलेजी, ही जी घटना तुम्ही हे हे जे म्हणता ही जी घटना म्हणताय ना एन्काउंटरची, ती सविस्तर सांगा.
हम्म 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 फक्त वाल्मिक कराड यांना हां
कोण भेटलं, कधी भेटलं, कुठे चर्चा झाली, काय?
बघा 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 बघा
सांगताय की एक अधिकारी भेटला होता I P S, तुम्ही पहिल्यापासून
हां हां
कोण आहे अधिकारी?
नाव सांगितलं नाही तर I P S अधिकारी.
हां मग स्टेशन डायरी भेटेल ना, तुम्ही आतापर्यंत हे तर करा, आपला अर्ज तर करा, माहिती अधिकार, तुम्हाला स्टेशन डायरी भेटेल.
कुठल्या पोलीस कुठे स्टेशन?
Beed Beed police अधीक्षक यांना अर्ज करायचा, तुम्हाला ती नाव आणि स्टेशन डायरी त्या दिवशीची मिळून जाईल.
अधीक्षक कार्यालयात का पोलीस स्टेशनला?
अधीक्षक कार्यालय, कंट्रोलची डायरी, पोलीस
beed. हो.
तुम्हाला ज्यावेळेस दहा
स्टेशन.
कोण भेटलं आणि कोण कुणी
लाख रुपये आले
कधीची घटना आहे?
सांगितलेलं आहे?
कधीची घटना आहे?
बघा हे सगळे, अहो मला एक दिवस प्रश्न विचारला तर मला जुन्या एस पींचं नाव आठवत नव्हतं, तर ते अधिकारी सगळे बाहेरचे असतात, I P S आणि I A S फार आपले म्हणजे पाटील जाधव असं आडनाव असतं तर लगेच सांगितलं असतं मी.
तुमच्याकडे ऑफर आली
सन कधीचा कालावधी आहे?
हम्म हम्म
एन्काउंटरची ना, ते कुणी आली, कितीदा चर्चा झाली, कुठं बैठका झाल्या, काय ते सांगा ना.
किती तारखेला ही ऑफर आली होती, कुठल्या महिन्यात ही ऑफर आली तुम्हाला?
walmik Karad यांना अटक केल्यानंतर चार दिवसातच हे आलेले अधिकारी. हा, त्यांचे लोकेशन भेटतील, नावं भेटतील, तुम्ही माहितीचा अर्ज तर टाका उद्या, जे तुमचे प्रतिनिधी असतील बीडला त्यांच्यावर टाका. आणि माझ्या घरात चार लोक काल कोण घुसले, आवाज उचला ना, माझ्या घरात पुरावे आहेत, चोरी झाली, घरफोडी झाली माझ्या घरात, मी व्हिडिओ टाकलाय, तुम्ही बघा, व्हिडिओ टाकलाय मी सगळे,
काय गेलं तुमच्या घरातून? काय झालं घरात?
काय असे काय पुरावे होते घरामध्ये?
घटनाक्रम सांगा.
भरपूर भरपूर
काय काय पुरावे होते?
पुरावे पळवले का
पुरावे होते.
मुंबईत का तिकडे?
आता ते मी गेल्यानंतर बघणार, मीडिया समोर माझं घर ओपन करणार, कारण मी आता तुमच्या समोर इथं उतरलोय.
तुम्हाला आता अटक केली जाईल ना तुम्हाला आता बीडला गेल्यानंतर?
तुम्ही सरेंडर.
मग जामीन होईल ना दोन महिन्यानं, चार महिन्यानं, सहा महिन्यानं, का जामीन होणार नाही?
अच्छा, पण तोपर्यंत राहील का ते आता? कारण का एकदा बोललंय.
ते आता बघा, तुम्ही आवाज उठवला, जनतेने आवाज उठवला तर भेटेल तुम्हाला ते सगळं.
घरात काय काय महत्वाचे पुरावे होते?
माझ्या कपाटामध्ये खूप काही पेपर होते.
लातूर मधलं कुठलं गाव आहे स्वतः?
नाही नाही, beed बीडमध्ये मी राहतो, ज्या ठिकाणी नोकरी करतो, एक किलोमीटरच्या अंतरावरती जीएसटी भवन आहे, त्याच्या समोर माझं घर आहे.
beed मधलं कुठलं गाव आहे?
त्या ठिकाणी पोलिसांनी नोटीस लावली सस्पेंडची आणि माझं लॉक तोडलं. मला काल एका एम पी एस सीच्या विद्यार्थ्याच्या समोर, एम पी एस सीचे विद्यार्थी अभ्यास करतात, त्याचा कॉल आलेला की साहेब तुमचं घर काल कोणतरी खोललं चार पाच जणांनी आणि त्याच्यातून ते लॉक तोडलं आणि दुसरं लॉक बसवलेलं आहे.
तुम्ही म्हणताय घरात महत्वाचे पुरावे होते, काय काय पुरावे होते घरात?
हां हां हेच जे मी यांचे ओपन करणार होतो ना, Dhananjay Mundhe, Walmik Karad, Walmik Karad, doctor Walmik Karad, picture कुठले कुठले बनवले, पिक्चरचं कार्ड मीच काढले ते ओपन सगळं, ते पुरावे मी घरात ठेवलेले.
सीसीटीव्ही वगैरे काय आहेत का घरात?
नाही नाही, हा सीसीटीव्ही भेटतील ना, जीएसटी भवन आहे तर नक्कीच भेटेल.
कासले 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 जी एन्काउंटरच्या संदर्भात तुमच्याशी फोनवर काय चर्चा झाली, काय कॉल डिटेल्स आहेत?
तपास तुम्ही तसे त्या पद्धतीने केला पाहिजे. पुरावे कुठलेच ठेवत नाही तो वरिष्ठ आणि मंत्री असे असतात ना की बंद जरा बंद.
फोन तरी आले असतील तुम्हाला भेटायला.
का मारायचं होतं पण? का मारायचं होतं?
हा का मारायचं होतं ते सांगेन ना मी. ते walmik Karad Dhananjay मुंडेंना नको होते आता, कारण काय तर तीनशे दोन मध्ये walmik Karad पूर्णपणे फसलाय, आता मीही फसेल या भीतीपोटी ही ऑफर असेल. डॉट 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 जोडा ना तुम्ही.
तुम्हालाच का निवडले ही ऑफर द्यायला?
हा, कारण सात बदल्या beed जिल्ह्यात जर माझ्या झाल्यात तर मी किती वादग्रस्त असेल. सात बी दोन वर्षात माझ्या सात बदल्या झाल्या. Isup Vadgaon, Bardapur police station, Ambajogai, Ambajogai traffic incharge, Majalgaon ग्रामीण आणि सायबर आणि कंट्रोल, अशा सात बदल्या माझ्या दोन वर्षात झालेल्या आहेत. एकही विनंती अर्ज नाही.
मग तुम्ही एकटेच एक एन्काउंटर करणार होते, एकट्यालाच ऑफर होती?
नाही नाही, ते चार पाच जणांना भरपूर डॅशिंग अधिकारी असतात पोलीस खात्यात, पण सगळे काय बोलत नाहीत, बाहेर पडत नाही. येस नो
मग तुमच्यावर कारवाई झाली म्हणून तुम्ही बोलताय का?
नाही नाही, ह्याचे काय नाही, मी नकार दिला ना, या ऑफरलाच नकार दिला मी. हे माझ्याच्यानं पाप होणार नाही, जी न्यायदेवता शिक्षा देईल.
ईव्हीएमच्या ऑफरला होकार दिला होता का
हा हा महत्त्वाचा प्रश्न आहे, हा खूप जणांनी विचारलेला आहे. बोलण्याचं कारण आता म्हणजे मी ऑलरेडी सस्पेंड झालोय म्हणून बोलतोय सरळ सरळ. आधी बोललो असतो तर आधी सस्पेंड झाला असतो, मग माझ्यावर उपासमारीची वेळ आली असती. आता ऑलरेडी उपासमारीची वेळ आली आहे म्हणून बोलतोय मी. सरळ सरळ उत्तर आहे. छान प्रश्न आहे तुमचा.
हे हे असे आरोप करून तुम्हाला सस्पेन्शन रद्द करून घेत
नाही, मला डिसमिस करतील आता खात्यातून. आता एक गुन्हा दाखल झाला जो महिन्याभरापूर्वी बोललो मी, खोटा गुन्हा दाखल झाला. आता तर ते मुकेश नाहटाने त्यांनी पण बोललं, त्यांनाही वाईट वाटतं. तोही आज माझा मित्र दहा फोन करतो शंभर की जाऊ द्या निखिल गुप्तांचं चुकलं, असं झालं तसं झालं, तुम्ही सगळ्यांना मध्ये घेऊ नका, फडणवीसांना मध्ये नका घेऊ. मी म्हणलं आता बघा अजित पवारला का घेतलं, काल मला फोन आला. बघा अजित पवारांचं का घेतलं सांगू का, त्यांनी एक भाषणामध्ये असं वाक्य केलं की टायरामध्ये घाला आणि मारा या कार्यकर्त्यांना, म्हणजे जे असे वागतील ते, हा म्हणजे आमचे पोलीस बांधव जाऊ द्या आतमध्ये आणि तीनशे दोन लागू द्या पोलीस बांधवावर आणि सस्पेंड होऊ द्या, टायरामध्ये घाला आणि मारा. त्या वाक्यावरून मी बोललो, विधान केलं होतं.
सर, ऐंशी लाख रुपये पकडले होते, ते तुम्ही इलेक्शन कमिशनला कळवलं होतं का?
खळबळजनक दावा करताय तुम्ही हे सगळं.
हां, ॲडिशनल एस पी साहेब पांडकर यांना कळवलं होतं, एस पींना कळवलं होतं. एस पी नंदकुमार ठाकूर त्यांचेच आहेत, त्यांचे कॉल डिटेल घ्या ना.
मग ह्या झालेल्या इलेक्शनमध्ये इलेक्शन कमिशनचे अधिकारी पण फ्रॉड आहेत का?
हो हो शंभर टक्के, शंभर एक हजार एक टक्का. तेच मला आता मुद्दा उचलायचा आहे. आज मी आरुषी सिंह जे दिल्लीच्या मुख्यमंत्री होत्या ना, तर एक तास आमची चर्चा झाली दिल्लीमध्ये, तर हेच काढायचं आता बाहेर.
तुमच्याकडे एवढी
कोण घेऊन गेलतो तुम्हाला? तुम्हाला कोण घेऊन गेलतो त्यांच्याकडे?
मला त्यांचे कुलदीप म्हणून आहेत तिथले काहीतरी आमदार का काहीतरी आहेत, कुलदीप म्हणून.
तुमच्याकडे खळबळजनक एवढी सगळी माहिती आहे, तुम्ही ही माहिती घेऊन अंजली दमानिया यांना भेटणार आहे का?
हो,
कारण
अंजली दमानिया सर्वात बोगस. अंजली दमानिया कोण होती, तिचं पहिले हिस्ट्री काढा मित्रांनो. ती म्हणजे आम आदमी पार्टी आणि पहिले सामाजिक कार्यकर्ते तर ऐंशी टक्के बोगस असतात, फ्रॉड असतात, पैसे भेटले सगळं झालं की सगळं. त्यातलीच ती अंजली दमानिया आहे. तुम्हा सगळ्यांना माहिती नाही, मी मुंबईत पंचवीस पंधरा वर्ष नोकरी केली आहे. ती फक्त बाहेर काढणार, पुरावे काढणार, कागदपत्र काढणार, धमक्या जाणार. दहा माणसं ह्याच्यासाठीच ठेवलेत. प्रत्येकाने जायचं, ह्या मंत्र्याकडे किती आहे, ह्या अधिकाऱ्याकडे किती प्रॉपर्टी आहे, आणि बाहेर काढायचं. हे खळबळजनक आहे अंजली दमानियाविरुद्ध. चांगलं तर चांगलं, तृप्ती देसाईला मी आजही चांगलं म्हणतो, करुणा मुंडेवर एवढे अत्याचार झाले आजही चांगलं म्हणतो. जो चांगला आहे त्याला मी चांगलाच म्हणतो. eknath Shinde चांगले आहेत, चांगलाच म्हणतो मी. आणि जे
तुम्ही तुम्ही beed पोलिसांवरच आरोप करताय आणि beed पोलिसांना शरण जाताय.
तुमच्यावर टीका केली की विक्षिप्त माणूस आहे तुम्ही.
नाही तेच आहे, तो तो गोष्ट वेगळा आहे.
निरपेक्ष चौकशी होईल असं वाटतंय?
विक्षिप्त तुम्हाला वाटत असेल तर
तुम्ही हे
निरपेक्ष चौकशी होईल वाटतं का?
हा सुरक्षा दिलीच नाही अजून आहे. आता तुम्ही विचार करा ना, शंभर टक्के. आता मला एकाने कमेंट केली, बरं कमेंट कमेंटबद्दल बोलतो की एवढ्या घाण घाण कमेंट यायला लागल्यात, ती तुम्हाला दाखवतो मी की माझ्या आई बहिणीवरून उद्धार चालू केला आहे आणि एवढ्या घाण वाईट कमेंट करू नका आणि माझ्या घरच्यांना त्रास
जाऊ जरा. बरं, आता काय
दिल- दिल्लीत
देऊ नका.
आव्हान करताय सरकारला, काय आव्हान करणार?
काय तुमचा हल्ला वगैरे काय झाला असं म्हणणं आहे तुमचं?
हो, हल्ला झाला होता, आरोपी पकडला नाही, दिलाय मी तो दिल्लीला.
बर.
हो तक्रार दिलेली आहे.
तुम्हाला आता डिसमिस केलंय तरी तुम्ही ह्या तुमचा लढा सस्पेंड केलं, डिसमिस करतील असं तुम्ही म्हणताय, चालू ठेवणार आहे.
हो, डिसमिस नाही, सस्पेंड. हो, लढा चालूच ठेवणार मी. हो, आता मार्ग बघू ना, जसे जसे मार्ग आता जसे सुचतील, जसे मित्र परिवार, काही आपले पत्रकार, काही वकील यांच्या मार्गाने आता लढा लढू आपण.
काय कशा मार्गाने चालू ठेवणार?
तुम्हाला दहा करोड रुपयाची ऑफर दिली होती, तुम्ही बोलले त्या व्हिडिओमध्ये.
हो बोललो, दहा करोडची म्हणजे निखिल गुप्ताचा, तो मुकेश गुप्ता नाहटा सुरतचा बिल्डर आहे, पाच हजार करोडचा मालक.
कोण दिलाय?
त्या ठिकाणी त्याच्या फार्म हाऊसवर कोण कोण येतं ते मी पुरावे काढायला चालू केले होते, तेव्हा मला ऑफर आली. इन्कम टॅक्सचे सर्व अधिकारी त्याच्या फार्म हाऊसवर तिथे जातात, त्या ठिकाणी पार्टी सुरू होते.
Yes, thank you.
आता तुम्ही डीसीपी ऑफिसला जाणार?
आता इथून कुठे जाणार
आता बघू, आता अजून मी निर्णय घेतला नाही, आता मला दोन चार कॉल करू द्या आणि पहिले मग मी विचार करेल डी सी ऑफिसला जायचं की डायरेक्ट beed ला जायचं, मी विचार करेन.
तुम्ही एन्काउंटरची ऑफर का नाकारली?
हा मला ते योग्य वाटलं नाही ना, पाप वाटलं. कारण काय माहिती आहे का, का आहे तो आरोपी, पण न्यायदेवता बसली आहे ना, जर आरोपी नसेल तर कशाला एवढं मोठं आपण पाप घ्यायचं.
बरं, आता शेवटचं सांगा, तुम्हाला काय एकदा आव्हान करायचं आहे एकदम.
आव्हान एवढंच आहे की माझ्यावरती जे अन्याय झालेत ना त्याची चौकशी करा.
बर,
मला beed व परळीसारख्या ठिकाणी मला का आराम दिला, पहिला प्रश्न. निवडणूक असताना बाहेर राज्यातून पोलीस आले आणि मला आराम दिला. दुसऱ्या दिवशी माझ्या अकाउंटला दहा लाख त्याच दिवशी का जमा झाले Dhananjay mundhe आणि त्या काळेंच्या कंपनीच्या अकाउंटमधून, संत बाळूमामा कन्स्ट्रक्शन. तिसरा की त्याच दिवशी मला किडनॅप त्याच दिवशी मला किडनॅप करून बार्शी करमाळाला का सोडलं मला इलेक्शनच्या दिवशी? जर सोडलं तर मग मला सस्पेंड का नाही केलं इलेक्शन कमिशननं?
चला, thank you.
Walmik कराडचे हस्तक होते
चला, वन टू वन करा.
चला, करू का?
सरांना करू दे चल.
पहिल्यापासून आहे, दोन वर्षापासून.
ए सरांना करू दे चल.
वाल्मिक कराडचं तुमचं याच्या हे प्रकरण होण्या अगोदर काय
हा ओळख आहे
Thank you
संबंध होता?
ना, चांगली ओळख आहे.
साहेब.
गाड्या
चला,
बरं, करू का वन टू वन
सोडण्यासाठी नेहमी फोन यायचे, माझी गाड्या
कसल्या गाड्या सोडायच्या तुम्ही त्यांच्या वाल्मिक कराडच्या?
करू का तुम्हाला?
राखेच्या सोडत नव्हतो मी, एकही गाडी सोडली नाही, पण फोन यायचे.
काय
मी walmik Karad बोलतोय, Dhananjay मुंडेचा हे बोलतोय, पी ए बोलतोय, काय ते खास माणूस बोलतोय, माझी राखेची गाडी सोडा, माझी वाळूची गाडी सोडा. आणि याच्यातनं आमची ओळख झाली होती.
मग तुम्ही काम ऐकत नव्हतं का त्यावेळेस? तुम्हाला काय
बिलकुल नाही, बिलकुल कधीच नाही ऐकलं काम. मग म्हणून सात बदल्या झाल्या ना लगेच.
दमदाटी करायचे काय?
इसू
फोन बिन करायचे,
तुम्हाला दमदाटी
पोडगावून माझ्या
दमदाटी करायचे?
करायचा वाल्मिक कराड?
हो माझा मोबाईल फोडलेला, नोट टेन नोट इलेव्हन. आज इथे अंबाजोगाईला वाल्मिक कराड आणि त्यांचे कार्यकर्ते आले होते शेपवाडीचे.
कोणी कोणी फोडलंय का बरं?
का म्हणजे मी बोगस मतदान होऊ दिलं नव्हतं आणि त्यांची ती रेकॉर्डिंग केली होती, त्यांना भीती वाटली असेल. आज जसं माझ्या घरी चोरी केलीत, कोण केली चोरी बघा, शोधा तुम्ही.
तुम्ही सांगा ना, तुम्हाला काय माहिती चोरी
पोलिसांना
हेच
बाबत?
पोलिसांना पण एवढं तिथं हे करायचं.
हो. अहो करुणा मुंडेच्या गाडीत दोन दोन रिव्हॉल्वर ठेवतात स्वतःच्या बायकोच्या, तर माझ्या घरी का नाही चोरी करणारे?
वाल्मिक वाल्मिक कराडच्या कुठल्याच काळ्या धंद्याला तुम्ही समर्थन केलं नाही किंवा मदत केली नाही.
कधीच नाही, कधीच नाही.
दोघांची दुश्मनीच होती म्हणजे.
हा साहेब.
हा ठसनच होते आमची walmik Karad Dhananjay mundhe. मी गेल्यापासून मला जर दबाव आणला ना, मी दबावाला बळी पडत नाही. एखादी जर खरंच गरजवंत आहे त्या गावातला, साहेब गा वाळूची गाडी आत्ताच चालवली हो, बहिणीचं लग्न आहे, हे चल जा, मी असा माणूस आहे, असा अधिकारी आहे, पण मला दबाव सहन होत नाही.